जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त आजची सुंदर दिवस आहे, सुंदर सकाळ झालेली आहे आणि सडा रांगोळी मस्त झाली, आवरलं, चहा पाणी पण झाला. आणि मम्मी गेलेल्या आहे तिथं तिकडं मंदिराकडं, कारण सकाळी सकाळी तिकडलं पण आवरावं लागतं. आणि खरं तर दोन तीन दिवसापासून इतकी कामाची गडबड होती ना, आणि तुम्हाला तर माहीतच आहे कविताच्या बहिणीचं म्हणजे आधीचं लग्न होतं, तर त्यामुळं त्या गडबडीमध्ये दोन तीन दिवस कसे निघून गेले काही कळालंच नाही. आणि खरं तर मधी मधी तो दोन म्हणजे व्हिडिओ पण नाही पडले गेले आमच्याकडून, कारण खूप काही अशा म्हणजे गडबड राहती, तर त्याच्यामुळं कसं आहे एखाद टायमाने व्हिडिओ बनवला नाही गेला किंवा टाकला नाही गेला तर कारण सगळे आपले ताई दादा जे रेग्युलर आपले व्हिडिओ बघत असतात तर <clears throat> त्यांनी म्हणजे त्यांनी पण भरपूर वाट बघितली असेल आपल्या व्हिडिओची, पण आता मध्ये मध्ये थोडंसं गडबड असल्यामुळं काही व्हिडिओ टाकले नाही गेले, तर चला त्याबद्दल सॉरी. आणि आज मस्त मस्त आता छोटासा ब्लॉग बनवणार आहे, तर म्हणलं चला सगळ्यांशी मस्त आपले रोजचे आता व्हिडिओ आम्ही शेअर करतच असतो, तर आज त्यातलाच एक छोटासा ब्लॉग आहे. तर <clears throat> आता जायचंच होतं होतं आम्हाला वावरामध्ये, कारण आता खरं तर मध्ये मध्ये थोडे दिवस काही कामं नव्हते, पण आता सध्या कामं चालू झालेले आहेत. वावरात गहू आता तर तो पण आम्ही म्हणजे काढून घेतलेला आहे. तर काल तेच चालू होतं आणि <clears throat> हार्वेस्टरना गहू काढलेला आहे, कारण पहिल्यांदा कसं राहायचं गहू आपण सोंगणी करायचो गव्हाची, तर गव्हाची सोंगणी कसं मग ते जो काढ राहायचा गव्हाचा तर तो आपण कुरडया बनवण्यासाठी ठेवायचो. आता त्या पद्धत म्हणजे आता असं अजिबात नाही राहिलेलं, तर आता डायरेक्ट ज्या म्हणजे मशिनरी आल्या आधुनिक पद्धती भरपूर, तर डायरेक्ट हार्वेस्टरनंच आपण गहू काढून घेत राहतो. तर चला थोड्या वेळात जास्त काम होतं, तर चला बघा आम्ही काल गहू काढून पण आणलेला आहे आणि मस्त ट्रॉलीमध्ये आणला होता तिकडल्या वावरातून. तर इथं मग खाली केला, म्हणलं मग कसं उन्हामध्ये वाळण बी आणि कसं थोडासा म्हणजे ऊन द्यावं लागतं त्याला, ऊन दिल्याने मग कसं जे काचोळ्या ते राहतात ना, तर मग त्या पण व्यवस्थित सगळ्या निघून जातात. तर चला तुम्हाला मस्त आता गहू दाखवते मी.
तर बघा आम्ही एवढा असा गहू केलेला आहे, म्हणजे झालेला आहे आमचा. आणि तुम्ही बघा किती मस्त आहे, थोडेफार काचोळे आहे त्याच्यामध्ये, पण एकदम मस्त असं गहू आहे आपला. आणि जेव्हा याला म्हणजे काल असं काल पांगून दिलेला होता पूर्ण ताडपत्रीवर, आणि दोन दिवस त्याला आता ऊन दिलं का त्याच्यानंतर मग ट्रॅक्टर फिरून घ्यायचं, म्हणजे मग काचोळ्या ज्या राहतात ना त्या सगळ्या निघून जातात. धार दिली की मग एकदम मस्त गहू तयार होतो. त्यानंतर मग कसं, आणि आपण जेवढं गव्हाला ऊन देऊ तेवढं मग म्हणजे धान्यामध्ये मग कीड लागत नाही किंवा बादड होत नाही. तर चला बघा मस्त असा गहू पण तयार झाला. वर्षभर ताण नाही राहिला आता, आहे का नाही, वर्षभर मग कसं पुरून जातो. आणि कसं आता कविता पण तिकडे गेलेली इथं, आणि शंभू त्यांचं चाललंच होतं. काल त्यांनी पण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आपल्यासोबत, तर तो पण तुम्ही बघितलाच असन. आणि मध्ये मध्ये असं दुखत पण होतं, म्हणजे आजारी होता तो जरा, तो आता क्लिअर आहे. आणि आधीचं पण लग्न मस्त एकदम भारी पार पडलं. तर चला आता झाले तर कामं सुरू, कारण इकडला हरभरा आम्ही काढलेलंच होतं, आता दुसऱ्या वावरातला हरभरा आम्हाला म्हणजे सोंगायला जायचं आहे. तर चला काल थोडंसं सोंगलेलं होतं, काही काल गव्हाची गडबड होती, गहू काढायचा किंवा ते असं चालूच राहतात. आपलं शेतकऱ्यांचं कसं आहे चालूच राहतं. तर चला सकाळी सकाळी पप्पांनी पण बकऱ्या नेल्या, कारण नंतर ऊन पडतं त्यामुळं मग काय बकऱ्या स- चरत नाही, तर त्यामुळं सकाळी सकाळी नेल्या. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते, कारण वावरात जायचं राहतं लवकर. आणि ऊन पण आता इतकं पडायला लागले नाही ना की बारा एक वाजले की इतकं ऊन लागतं की बस. तर चला घेते आवरून आता. तर चला आपले कपडे वगैरे पण धुवून झाले, आणि मम्मी पण आलेले आहे मंदिराकडून. तर मम्मीचं चाललंय स्वयंपाक, आणि आज आपल्याला मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. तर आज मम्मीच बनवणार आहे. मम्मीचं चाललंय इकडं, कारण आम्हाला जायचं होतं वावरात. तर बघा मस्त असे वांगे पण भाजून घेतलेले, आणि हरभऱ्याच्या भाजीसाठी मसाला पण काढून घेतलेला होता. तर बघा आपण हरभऱ्याची भाजी पण घेतली, आणि हरभऱ्याची भाजी कशी वाळून ठेवली होती आम्ही, आणि मग कशी वर्षभर खायला आपल्याला का माहिती, जेव्हा आपण हरभऱ्याची भाजी खुडून आणतो तर आम्ही तुम्हाला तो पण ब्लॉग दाखवलेलाच आहे, हरभऱ्याची भाजी कशी खुडायची किंवा कशी चोळायची ते. तर मस्त अशी आपली हरभऱ्याची भाजी बघा, कलर अजिबात सुद्धा त्याचा थोडा बदललेला नाही, एकदम हिरवी हिरवी गार आहे. आणि मम्मीचं चाललंय आता लगेच फोडणीला टाकायचं.
तर पातेल्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे. आणि आज मम्मी मस्त अशी आपली भाजी अलग पद्धतीने बनवणार आहे. तर बघा जिरे पण टाकलेले आहेत मम्मीना. आणि त्यानंतर जो मसाला काढून घेतलेला होता तो पण टाकून दिलेला आहे. आणि त्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे त्या मसाल्याला, कारण आदनातच आपल्याला भाजी करावी लागती. तर आपल्याला जेवढं म्हणजे <clears throat> भाजी बनवून घ्यायची अगोदरच पाणी टाकून घ्यावं लागतं, नंतरून पाणी उकळल्याच नंतरून मग नंतर भाजी टाकल्याच नंतर डबल पाणी टाकता येत नाही आपल्याला. आणि बघा आपल्याला हरभऱ्याच्या भाजीमध्ये एक मस्त वस्तू टाकायची आहे. तर आपण चिंच म्हणजे पूर्ण वर्षभर पुरण इतक्या चिंचा आपण व म्हणजे करून ठेवलेल्या राहतात. आणि बघा एवढ्या चिंचा राहिल्या आता. आणि आता तसं बी झाडाला चिंचा आलेल्याच आहे. तर म्हणजे आम्ही कसं न चिंचा निघल्या का थोड्याशा हे करून ठेवीत राहतो. तर बघा किती मस्त अशा रापलेल्या आहे चिंचा, आपल्याला त्या भाजीमध्ये टाकायच्या आहे. मग एवढ्या बस का. तर म्हणजे आदनातच टाकून द्यावं लागतात, कारण जेव्हा उकळी यायची का तेव्हा म्हणजे मग ते चिंचेचा आरक त्या भाजीत उतरतो, मग एकच नंबर लागते भाजी. आणि चिंचुके ते सगळे काढून घ्यायला राहते. आता बी मस्त झाडाला चिंच आलेल्या आहे, तर एवढ्या पुरण आहे की नाही आपल्याला. तर एका ताटात मम्मीनी ना डाळीचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये भाजी टाकलेली आहे. तर या पद्धतीनं भाजी आपल्याला म्हणजे पिठामध्ये मिक्स करून घ्यावं लागते. आणि तिकडं आपलं आदन पण उकळलेलंच असणार आहे मसाला. तर चला मस्त आपल्या भाजीला म्हणजे मसाल्याला कड आलेला आहे, उकळी आलेली इथं. त्यानंतर आपल्याला त्यात भाजी टाकून द्यायची. बघा इकडं मम्मीना मस्त भाजी आणि पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आणि लसूण पण घेतलेला आहे निसून, म्हणजे मग फोडणीसाठी. ताबडतोब टाकून द्यायची मी भाजी आता. तर हे बघा या पद्धतीनं भाजी गॅस कमी करून आणि थोडी थोडी भाजी टाकून आणि हटून घ्यायची राहती. आणि त्यात चिंच ते राहती म्हणल्यावर आंबट भाजी पण थोडीशी आंबट राहते, तर एकच नंबर चव लागते हरभऱ्याच्या भाजीची. आणि शेंगदाणे थोडेसे कमी घातलेले असतात, कारण आपण पीठ घातलेलं राहत त्याच्यात, त्यामुळं मस्त अशी घट्ट होती आपली भाजी डाळीच्या पिठाने. तर बघा आणि त्याला थोडीशी आता उकळी काढून घ्यायची, म्हणजे मग आपली हरभऱ्याची भाजी तयार होईल खायला.
तर आपली भाजी पण मम्मीने इकडे शेगडीवर ठेवलेली आहे मग कड यायला. मम्मी आता भाजी तर झाली ना,
भाजी झाली पण लसणाची फोडणी द्यायची ना,
लसणाची फोडणी द्यायची का?
मगच भाजी बाहेर लागत.
हा ना, कढाईत देऊ राहिले का?
कढईत देते आता पळ्या कायच्या पितळाच्या,
हा, पहिल्यांदा पितळाच्या पळ्या ते राहायचं आहे की नाही?
पितळाच्या पळ्यात बाया मग लसूण ते टाकून फोडणी देते, मग भारी लागत ते.
हा ना. तर
आपणाच्या आधी लसणाची फोडणी दिली की एवढी भारी नाही टाकत, भारी लागत.
मग आता कढईमध्ये तेल पण टाकलं मम्मीनं आणि नवीनच पद्धत आहे मम्मीची. मम्मीचं म्हणणं आहे की अशी फोडणी जर दिली तर भाजी एकच नंबर लागते चव. तर बघा आपला लसूण पण मस्त लाल झाला आणि मम्मीने जी भाजी घेतलेली होती का ती सगळी कढईमध्ये टाकून दिलेली आहे. म्हणजे जिरे लसूण, वाव दिसायला किती छान दिसू राहिली, खायला तर त्या पण त्याच्यापेक्षा बी जास्त भारी.
असा लाल लसूण झाला तरच भाजी चांगली लागत.
हा ना, किती मस्त लाल झाला पान लसूण.
आधी कच्चे मसाल्यात फोडणी दिली तर ती भाजी चांगली नाही लागत खायला.
अशी पद्धत एकदम भारी आहे आणि तुम्ही पण अशी भाजी करून बघा, जे करून आपण आताच्या ज्या भाज्या बनवतो आणि पहिल्याच्या काळातल्या पद्धतीत लय बदल आहे आणि त्याच खरं भाज्या भारी लागतात बरं का खरं. तर बघा तुम्ही मस्त किती छान दिसायला पण आणि घट्टपणा पण बघा, वाव किती भारी दिसू राहिली. तर एकच नंबर आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. हाटेव भाजी म्हणते त्याला, चिंच पण टाकली तर किती छान. तर चला तुम्ही पण करून बघा अशी भाजी. आणि आता भाकरी मी करू मम्मी?
करते ती सोनपापडी पटपट आवरून.
तर चला आम्हाला वावरात पण जायचं होतं. तर चला आता मम्मी भाकरी कर म्हणते आणि मस्त वांगे भाजून घेतलेले तर बघा शेगडीवर लाईट आली होती तर मस्त असे आपले मोठे वांगे होते तर ते पण भाजून घेतले आणि त्याचं पण भरीत बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भरीत, हरभऱ्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी, तर एकच नंबर जेवण. तर चला तर चला या सगळेजण मस्त जेवायला. हरभऱ्याची भाजी, रात्री वाटाण्याच्या काळ्या मसाल्याची भाजी बनवली होती ती आता मस्त परतून काढलेली आहे. मस्त बाजरीच्या गरम गरम भाकरी आणि इकडं भरीत आहे. तर मम्मीचं पप्पाचं आमचं चाललंय जेवण आता. सोनपापडी चाल ना जेवायला. आणि मस्त मम्मीने टमाटर पण कापून घेतलेले भाजीसोबत खायला.
तर चला जेवण बी झाले आणि आता चाललेलो आहे वावरात. आणि वावरात जायचं आहे आता हरभरा सोंगायला. तर मम्मी आणि मी आज आम्ही दोघीच आहे. तर चला लगेच जाणार आहे वावरात. तर चला आलो होतो वावरात आणि मम्मी आणि माझं चाललं आहे हरभरा सोंगायचं काम. तर एक एक आधी लावले आम्ही, खुटण केलेलं आहे. तर इळे बी आणले होते मस्त आणि इळ्यानी कसं पटापटा सोंगता येतं. तर एक एक आधी लावल्या आणि पाणी प्यायचं होतं आता. तर चला ऊन पण भरपूर पडलेलं आहे आणि आपले कामं कसं राहतात आता, कामं चालू झाले म्हणल्यावर ऊन ताण काही पाहावं लागत नाही. तर इकडं सावली केली होती आणि मस्त पाणी आणलेलं होतं गार गार. तर चला आता एक बॉटल घेतली, बाकीचे ठेवले आहे सावलीत आणि मम्मीकडे जाते आता. मस्त गार गार पाणी पिऊ आणि डबल लागतं येईन मग काय. धरा मग पाणी, मस्त गार पाणी राहिलं पा त्याच्यात. हम्म काल लय गरम होतं, इकडं एवढं राहिलं आहे म्हणजे अजून भरपूर आहे.
लय गरम.
उद्या तर काही होत नाही, पण बघू आता दोन दिवस बसून. काल मी मम्मी आणि सोनपापडीचे पप्पा आले होते दुपारनंतर. तर थोडंसं गवत असल्यामुळे जरा उरकायला थोडं टाईम लागतो. तर घेऊ आता दम्मा दम्माने, आहे की नाही? हां मग काय. तर चला आता दुपार पण झाली आणि घरी आलेलो आहे, म्हणजे घरी चाललेलो आहे जेवणासाठी, कारण आता भरपूर वेळ झाला, ऊन पण भरपूर पडलेलं होतं. तर म्हणलं चला आता अडीच वाजले आणि घरी जायचंच होतं. तर निघालेलो आहे मम्मी आणि मी, आम्ही दोघी जण चाललेलो आहे. तर इकडं बाजरी आपली, त्याला पण आता स्प्रिंकलर चालू आहे. आता उन्हाळ्याचं जरा भरपूर पिकं सुकायला लागलेले आहेत, त्याच्यामुळं वरचे वर पाणी न्यायचं चाललंय. सोनपापडी आणि पप्पा दोघं जण घरीच आहे. तर चला घेऊ आता दर्शिक आराम करू आणि जेवण बिवणं करू. तर चला आता दुपारचे जेवण वगैरे झाले आणि आलेलो आहे वावरात. तर पिशवीमध्ये पाण्याच्या बॉटल आणलेलं आहे, कारण थंडगार जर पाणी असलं ना तर मग कामाला काही वाटत नाही. आणि आज सोनपापडी पण आलेली, कारण सोनपापडीचे बाबा त्यांना बकऱ्या सोडायच्या होत्या, त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की सोनपापडीला पण घेऊन जा. म्हणलं चला. तर तुम्ही इकडं आपल्या या गव्हाचं रान बघा, एवढा असा गहू काढलेला आहे आणि गहू किती तयार झाला आम्ही ते तुम्हाला पण दाखवलेलाच आहे. आणि सोनपापडी आणि मम्मी तिकडून येऊ राहिल्या. सोनपापडी वावरात यायची म्हणल्यावर लई हे राहतं, तिला सावली ते. तर कालचं इथं हे होतं पोतन ते आणलेलं होतं तिला बसण्यासाठी.
तर चला आता संध्याकाळ पण झाली आणि सोनपापडी मी आणि मम्मी आम्ही तिघी जणी चाललेलो आहे घरी. जायचं ना सोन्या घरी आता?
हा, आता काय करती?
तर बघा दिवस माळवतीला पण गेला.
आता काय करती रानात राहून?
हा ना, चला आता मग.
आता
सोनपापडी आज उन्हा तानाची वावरात आलेली होती, मस्त सावली तर एक झोप घेतली आहे ना सोन्या.
आत काय हम्म आता काय झोपायचा टाइम झाला की रोज रोजच रानात राहते काय?
हा ना, तुमची सोनपापडी वावरात सवय नव्हती, पण आता काय आता लागली सवय आहे की नाही सोन्याला. तर चला चाललेलो आहे आता घरी.
आजीला काम करू लागत होता.
आजीला काम करू लागतो तू, बरं आहे मग काय. आणि
आजीला काय काम होतंय त्याच्यामुळं.
<laughs> बारीक सोनपापडी कशी बोलती, आजीला काही काम होत नाही म्हणे. तर चला, आणि बनवला होता वावरातला व्हिडिओ, छोटासा ब्लॉग.
आजी अजून म्हातारी आहे. आ- आज
तर तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
आजी मत आजी मत.
धन्यवाद.